नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. सायबर विभागाच्या कार्यालयाचं अद्यापही उद्घाटनाला मुहूर्त नाही. पादचारी पुलाच्या बांधकामामुळे लोकल वेळापत्रकात बदल आणि मूलभूत हक्कांसाठी आदिवासींचं बेमुदत निर्णायक आंदोलन. ऑनलाईन फसवणुकीचे वाढते गुन्हे रोखण्यासाठी तसंच या गुन्ह्यांच्या थंडावलेल्या तपासाला वेग देण्यासाठी ठाणे पोलिसांच्या सायबर विभागाचं स्वतंत्र कार्यालय उभारण्यात आले. पोलीस आयुक्त मुख्यालय परिसरातच नवीन सायबर पोलीस ठाणे बांधण्यात आले. पण गेल्या महिनाभरापासून या पोलीस ठाण्याचं उद्घाटन लांबलंय. 15 ऑगस्टला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पोलीस ठाण्याचं उद्घाटन होणार होतं, पण हा मुहूर्त चुकला असून पुढची तारीख अजूनही मिळालेली नाही. त्यात दसऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यानं पितृपक्षानंतर नवरात्र उत्सवात तरी उद्घाटनाचा घट बसेल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. ATM card, credit card block होणार असा बहाणा करून बँक खात्यातील रोकड लंपास करणं, कधी गुंतवणुकीचं कधी नोकरीचं प्रलोभन दाखवून पैसे उकळणं, लाईट बिलाच्या नावानं बँक खातं रिकामे करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. दिवसाढवळ्या ऑनलाईन फसवणुकीचे नवनवीन प्रकार समोर येत आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात गेल्या 7 महिन्यात अशा प्रकारच्या 450 गुन्ह्यांची नोंद झाली आहे. अशा प्रकरणात फसवणूक झालेल्या फिर्यादीच्या हाती काहीच येत नसल्यानं शेकडो गुन्ह्यांची नोंदही होत नाहीये. वास्तविक वाढत्या आर्थिक आणि ऑनलाईन फसवणुकीचा निपटारा करण्यासाठी ठाणे पोलिसांकडे सायबर विभाग असला तरी तो तोकडा भासतोय. स्वतंत्र पोलीस ठाणे नसल्यामुळे गेले अनेक वर्ष पोलीस आयुक्त मुख्यालयात अडगळीत हा विभाग सुरू होता. फसवणूक झालेली व्यक्ती आधी आपल्या परिसरातील पोलीस ठाणे गाठते, तिथून त्यांना सायबर विभागात पाठवलं जातं, पण तिथेही निराश होऊन त्यांना पुन्हा परतावं लागतं. हा फेरा वर्षानुवर्ष सुरूच असल्यानं ठाणे पोलीस आयुक्तांनी स्वतंत्र सायबर पोलीस ठाणे बांधण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पूर्वी पोलीस गाड्यांची दुरुस्ती होत असलेल्या पडीक जमिनीची निवड केली. तिथे सुसज्ज असं पोलीस ठाणे उभारण्यात आलंय. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून हे स्वतंत्र सायबर पोलीस ठाणे ठाणेकरांच्या सेवेत येईल अशी अपेक्षा होती. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पोलीस ठाण्याचं उद्घाटन करण्याची सर्व तयारी झाली होती, पण हा मुहूर्त हुकला असून उद्घाटनासाठी मुख्यमंत्रीच हवे या अट्टहासामुळे उद्घाटन दिवसेंदिवस लांबणीवर पडले. मध्य रेल्वेवरील ठाणे स्थानकावर पादचारी पुलाची तुळई उभारण्यासाठी वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. शनिवारी रात्री 10:30 ते पहाटे 4:30 वाजेपर्यंत असा 6 तासांचा ट्रान्स हार्बर मार्ग आणि 6व्या मार्गिकेवर ब्लॉक असेल. त्यामुळे लोकल वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. ट्रान्स हार्बर मार्गावरील कोपरखैरणे ते ठाणे अप आणि डाऊन आणि मुख्य मार्गिकेच्या दिवा ते मुलुंड 6व्या मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक कालावधीत पुलाची तुळई उभारण्यात येणार आहे. या ब्लॉकमुळे 6व्या मार्गावरील चालवण्यात येणाऱ्या रेल्वेगाड्या कल्याण दिवा ते मुलुंड विद्याविहार स्थानकादरम्यान अप जलद मार्गावर वळवण्यात येणार आहेत. तर शनिवारी रात्री 10:01 ते मध्यरात्री 12:05 दरम्यान ठाणे ते वाशी पनवेल लोकल रात्री 9 वाजून 37 मिनिटांपासून वाशी ते ठाणे आणि रात्री 11 वाजून 18 मिनिटांपर्यंत पनवेल ते ठाणे लोकल रद्द करण्यात आल्या आहेत. डाऊन ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकपूर्वीची शेवटची लोकल ठाण्यातून रात्री 9 वाजून 41 मिनिटांनी सुटेल आणि वाशी इथे रात्री 10 वाजून 10 मिनिटाला पोहोचेल. अप ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकपूर्वीची शेवटची लोकल वाशी इथून रात्री 9 वाजून 24 मिनिटांनी सुटेल आणि ठाण्यात 9 वाजून 53 मिनिटांनी पोहोचेल. डाऊन ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकनंतर पहिली लोकल ठाण्यातून पहाटे 5:15 वाजता सुटेल आणि पनवेल इथे सकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी पोहोचेल. अप ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकनंतर पहिली लोकल वाशी इथून सकाळी 6:30 वाजता सुटेल आणि ठाण्यात सकाळी 6 वाजून 59 मिनिटांनी पोहोचेल, अशी माहिती मध्य रेल्वेकडून देण्यात आली आहे. पालघर, ठाणे, नाशिक, रायगड हे जिल्हे शहरी आणि ग्रामीण भागामध्ये विभागलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यात आदिवासी आणि आदिम कातकरी जमातीचे पिढ्यानपिढ्या वास्तव्य आहे. त्यांचे अनेक मूलभूत हक्कांचे प्रश्न देशाच्या स्वातंत्र्याला 77 वर्षांनंतरही प्रलंबित ठेवलेत. त्यांचे रोजगार, पिण्याचं पाणी, गावठाण, घराखालील जागा, जातीचा दाखला, रेशनिंग, शिक्षण, आरोग्य तसंच अनुसूचित जमाती आणि अन्य पारंपरिक वन हक्काची मान्यता अधिनियम 2006, नियम 2008, सुधारित नियम 2012 या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी न झाल्यानं वन हक्काचे दावे प्रलंबित असून अपिलांवर अजूनही निर्णय झालेला नाही. हा आदिवासी दावेदारांवर अन्याय असून गुन्हा आहे. तसंच 2 फेब्रुवारी 2024 रोजी या कायद्यातील कलम 3(2 प्रमाणे गावठाण निर्माण करण्याबाबत शासन निर्णय झालेला आहे, परंतु याची अंमलबजावणी होत नाही. तसंच जलजीवन मिशनचं काम अजूनही प्रलंबित असून अजूनही गाव, पाडा, वस्तीमध्ये हर घर नळ से जल पाणी मिळालेलं नाही. हे काम निकृष्ट दर्जाचं झालं असून आराखड्याप्रमाणे या जिल्ह्यात कुठेही जलजीवनाचं काम झालेलं नाही. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचं संबंधितांच्या निदर्शनास आलंय. तरी 20 सप्टेंबर 2024 पासून मागण्यांची पूर्तता होईपर्यंत आदिवासी पालघर नाशिकमध्ये जिल्हा परिषद कार्यालय तर रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुका पंचायत समिती कार्यालयावर आणि ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर तसंच 23 सप्टेंबर 2024 पासून पालघर, ठाणे, नाशिक, रायगड जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती कार्यालयात ठिय्या मांडून बसणार आहेत. 25 सप्टेंबरपासून ठाणे इथून पालघर, ठाणे, रायगड, नाशिक या जिल्ह्यातील हजारो आदिवासी पायी मंत्रालयाकडे धडक देऊन संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षी आपला अधिकार मिळवण्याकरता अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आदिवासी अशा पद्धतीचं मुक्कामी आंदोलन करणार आहेत.
कशा प्रकारे असणार आहे आणि किती साधारणपणे किती बाधित आदिवासी समाज
श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेक भाऊ पंडित, श्रमजीवी संघटनेच्या संस्थापिका माननीय विद्युताताई पंडित यांच्या प्रेरणेने, आदेशाने आणि संघटनेचे राज्याचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या नेतृत्वाखाली आज जसं ठाण्यामध्ये आम्ही एकत्र आलोय, त्याचप्रमाणे नाशिक, रायगड, पालघर या चारही जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालय आणि पंचायत जिल्हा परिषदेमध्ये आंदोलन सुरू आहे. मुळात स्वातंत्र्याला 77 वर्ष उलटून गेली. आपल्या संविधानाचा हा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि अशा काळामध्ये देशाचे जे मूळ निवासी आहेत, आदिवासी कष्टकरी बांधव आहेत, त्यांना आपल्या मूलभूत हक्कासाठी असं रस्त्यावर यायची वेळ लागत असेल तर ही कोणत्याही राज्यकर्त्यांसाठी लाजिरवाणी बाब आहे असं आम्हाला वाटतं. आज आम्ही ज्या मागण्या ठेवल्या त्या अगदी साध्या, सोप्या, सरळ मागण्या आहेत. आम्ही कोणत्याही प्रकारे अवास्तव मागण्या केलेल्या नाहीत. 2006 साली <clears throat> one हक्क अधिनियम आला, वनाचा अधिकार आदिवासींना, अन्य पारंपरिक लोकांना मिळाला, पण तो कायदा अंमल होईपर्यंत 2024 उजाडलं. आजही आम्हाला पट्टे मिळाले नाही. हजारो आदिवासी जिल्ह्यात वंचित आहेत. आमच्याकडे आम्ही सर्वे केला, गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना सर्वे करायला लावला. आजही तुम्हाला विश्वास पडणार नाही, ठाणे शहर असेल, भिवंडी असेल, शहापूर असेल, मुरबाड असेल, या तालुक्यांमध्ये आजही हजारो लोकांकडे आधार कार्ड नाहीये. शेकडो लोक घरापासून वंचित आहेत, रेशन कार्ड नाहीये. म्हणजे असे अनेक आदिवासी आम्ही सरकारला दाखवले की ज्यांच्याकडे स्वतःची ओळखच नाही. सरकार लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आणतंय, पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे आधार कार्ड तर पाहिजेच. रेशन मोफत दिलं जातंय, 35 किलो रेशन, पण ते रेशन घेण्यासाठी खरा आदिवासी कातकरी लाभार्थीकडे रेशन कार्ड तर पाहिजे. आमचं म्हणणं आहे, स्वातंत्र्याच्या या 77 वर्षानंतर अजून आम्ही प्रतीक्षा करणार नाही. आता आम्हाला हे सर्व मूलभूत अधिकार पाहिजेत. आज जसं जिल्ह्यात आंदोलन आहे, 23 तारखेला सर्व पंचायत समित्यांमध्ये आमचं प्रखर आंदोलन आहे आणि 25 तारखेला आम्ही मंत्रालयात जाण्याची तयारी केली होती. GR आला. आमचं परत म्हणणं आहे सरकारला का त्या शासन काल निघालेल्या ग्राम विकास विभागाच्या शासन निर्णयामध्ये अनेक त्रुटी आहेत, त्या त्रुटी दुरुस्त झाल्या पाहिजेत आणि GR मध्ये जी जबाबदारी ग्राम विकास विभागावर टाकलेली आहे, म्हणजे जिल्हा परिषदेवर टाकलेली आहे, पंचायत समितीवर टाकलेली आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. सरकार निर्णय घेत आहे, धोरणं बनवत आहे, पण अंमलबजावणीमध्ये त्रुटी आहेत आणि त्या विरोधात श्रमजीवी संघटना कायम आक्रमक राहील.
एमटीच्या 1100 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं पालिकेनं चक्क 364 कोटी रुपये थकवलेत. 2016पासून या कर्मचाऱ्यांची हक्काची देणी बाकी आहेत. या थकीत रकमेची वाट पाहत काही जणांचे हातपाय थकले तर काही जण देवाघरी गेले. तरीही त्यांची रक्कम न मिळाल्यानं आज निवृत्त कर्मचाऱ्यांनी मुख्यालयासमोर संतप्त मूक निदर्शनं केली. न्यायालयानं जानेवारी 2024मध्ये पालिकेनं पालिका स्तरावर निर्णय घेण्याचा निर्देश देऊनही त्यांची थकीत रक्कम न मिळाल्यानं प्रशासनानं कोर्टाचे आदेश धाब्यावर बसवलेत. 2016 नंतर सेवानिवृत्त झालेल्या 1100 कर्मचाऱ्यांनी थकीत रकमेसाठी ठाणे महापालिकेच्या परिवहन व्यवस्थापकांना अनेकदा लेखी निवेदनं दिली. त्यांच्या थकीत रकमेच्या प्रस्तावावर आयुक्तांनी स्वाक्षरी केली असून ती फाईल नगरविकास खात्याकडे पाठवण्यात आली. मात्र गेल्या 3 वर्षांपासून त्यावर कोणताही ठोस निर्णय घेतलेला गेला नाही. वारंवार प्रशासनाचे उंबरठे झिजवूनही त्यांच्या हाती निराशाच येत असल्यानं कर्मचाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयानं अंतिम निर्णय देऊनही प्रशासनाकडून कोणतीही रक्कम न मिळाल्यानं संतप्त कर्मचाऱ्यांनी पालिका मुख्यालयासमोर मूक निदर्शनं केली. तसंच वागळे आगर इथे मोर्चा काढून अधिकाऱ्यांना घेराव घातला. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अनुदान मिळणार असून त्यासाठी पालिका आणि शासनाकडे मागणी करत आहोत. पालिकेनं अनुदानाचे पैसे दिले की कर्मचाऱ्यांना त्यांची रक्कम मिळेल असं आश्वासन यावेळेला परिवहन व्यवस्थापनाकडून देण्यात आले.
बघा, मी सुरुवातीला जाऊन मी आमच्या ठाणे महापालिकेचे परिवहन सेवेतले व्यवस्थापक त्यांना जाऊन भेट दिली आहे. त्या भेटीमध्ये त्यांच्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मी त्यांना एक फक्त एवढंच एक शब्द बोललो आहे की जेव्हा ते आमचे कर्मचारी एकत्र झालेले आहे, एकत्र झाल्यामुळे त्यांनी माझ्यावर दबाव आणला की बाबा तू 10 दिवसानंतर पुढचं काय करणार आहे. त्या 10 दिवसाचाच मी पुढचा मी आंदोलनाचा त्यांना घोषणा देऊन आलेलो आहे. पण त्यांनी मला उत्तर असं दिलं आहे की 10व्या दिवशी जर तू 11व्या दिवशी आंदोलनाला बसलास तर त्याला तुला बेनिफिट का भेटणार, तुला आंदोलन करून पैसे भेटतील का? त्यांनी मला असं उत्तर दिलेलं आहे. तर माझं म्हणणं असं आहे की मी आजारपणी आहे, माझा बायपास झालेला आहे, मला महिन्याला कमीत कमी 15,000 रुपये खर्च आहे, औषध पाण्याला मला 5,000 रुपये लागतात. मी 8 लाखाचा ज्युपिटरमध्ये ऑपरेशन केलेलं आहे, त्याच्याकडे माझ्याकडे सर्व फायली पुरावा आहे. आणि जो मी उष्णता पैसे घेतलेले 8 लाख रुपये त्याचा मला व्याज द्यायला लागतो. तो व्याजासंदर्भात जर माझी पेन्शन वेळेवर होत नाही आणि माझी पेन्शन मागे पुढे झाल्यानंतर मला व्याज माझ्या व्याजासंगती माझ्याकडनं पैसे वसूल केले जातात, बरोबर आहे. त्याच्यामध्ये पण आमचं प्रशासन जागा होत नाही, त्याच्यामुळे माझ्या संगती एक एक राहिलेले माझे मित्र संकट जेवढे चालक वाहक होते ते सर्व एक एक जण 160 लोक वरती गेलेले आहे देवाकडे. मग त्याचा काय करणार, तरी प्रशासन अजून जागा होत नाही.
क्लस्टर योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ड्रीम प्रोजेक्ट असला तरी मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातच क्लस्टर योजनेला नागरिकांनी विरोध केलाय. केवळ विकासकाच्या फायद्यासाठी क्लस्टर योजना आणली जात असल्याचा आरोप कोपरी येथील दौलतनगरमधील नागरिकांनी केलाय. आम्हाला क्लस्टर नको तर आमचा केवळ पुनर्विकास करून द्या अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. ठाणे पूर्वेतील कोपरी भागात दौलतनगर वसाहत आहे. या वसाहतीमध्ये जवळपास 15 इमारती असून 200हून अधिक कुटुंब वास्तव्यास आहेत. यामधील काही इमारती या धोकादायक आणि मोडकळीस आल्या आहेत. त्यामुळे येथील रहिवाशांनी इमारतीचा पुनर्विकास प्रकल्प हाती घेतला. त्यानुसार 2022 रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत इमारतीच्या पुनर्विकासाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. मात्र कालांतरानं विकासक आणि कमिटीनं कुणालाही विचारात न घेता क्लस्टर योजनेचा घाट घातला असल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. सुरुवातीला इमारतींचा पुनर्विकास यश अशोका विकासक करणार होता, मात्र आता विकासकाच्या भागीदारीत सगळे सोयरे घुसवले असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. तसंच या भागातील शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची लुडबुड असल्याचंही स्थानिकांनी सांगितलं.
दौलतनगर भागातील 15 इमारतींचा पुनर्विकास करण्याचं आम्ही नियोजन केलं. 2022 रोजी यश अशोका या खाजगी विकासकासोबत करार देखील करण्यात आला. मात्र 2024 रोजी कमिटीनं आम्हाला विश्वासात न घेता आपल्याला क्लस्टर योजनेतून इमारतीचा पुनर्विकास करायचा असल्याचं सांगितल्यानंतर आमच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचं स्थानिक रहिवासी वैभव भोसले यांनी सांगितलं.
ओके. हा.
हा, काय सांगाल दौलतनगर सोसायटीबद्दल जो प्रॉब्लेम रहिवाशांबद्दल झालाय तो काय तुम्हाला सांगायचं?
नमस्कार, मी दौलतनगरचा रहिवासी वैभव भोसले. आज इथे आमच्याकडे दौलतनगरचं रिडेव्हलपमेंट जे चालू होतं ते 2016 पासून ही सगळी प्रोसिजर चालू आहे. 2016मध्ये विकासक आमचे ठरले गेले, मान्य झाले, पण आज 2024 पर्यंत आम्ही इथं उभे आहोत, पण अजूनही आमचं रिडेव्हलपमेंट असं हे काय पुढे सरकलेलं नाही. 2022 मध्ये आमची रिडेव्हलपमेंट अग्रीमेंट झालेली आहे. त्याच्यानंतर त्या रिडेव्हलपमेंट अग्रीमेंटनंतर आज आम्हाला असं कळलेलं 2024 मध्ये जून मध्ये की आम्हाला क्लस्टरमध्ये टाकलं गेलेलं आहे. आमच्याकडे 110 मेंबर्सनी त्याच्यासाठी ऑब्जेक्शन नोंदवलेली आहे, क्लस्टर डिपार्टमेंटला ते टाकलेले आहे की आम्हाला क्लस्टरमध्ये जायचं नाही. तर आम्हाला कोणाचंच त्याच्यासाठी अप्रुव्हल नाही आहे. आम्हाला आमचं जे नॉर्मल रिडेव्हलपमेंट आहे, जे 2022 चे अग्रीमेंट झाले त्याच्यानुसार आम्हाला ते रिडेव्हलपमेंट करून मिळावं ही सगळ्या पूर्ण रहिवाशांची म्हणजे अपेक्षा आहे. आणि आम्ही त्याच्यासाठी सगळ्यांच्याकडे दाद मागतोय आणि आम्हाला प्रत्येकाला एक इंडिव्हिज्युअल अग्रीमेंट मिळून आम्हाला जर ते प्रॉपर झालं रिडेव्हलपमेंट, आम्हाला त्याच्यासाठी मंजुरी आहे. रिडेव्हलपमेंट व्हावं ही आमची इच्छा आहे.
दौलतनगरमध्ये एकूण किती सभासद आहेत तुमचे आणि किती जणांचा क्लस्टरला विरोध आहे?
एकूण सभासद आम्ही 205, म्हणजे तिकडे सदनिका आणि दुकान वगैरे असे आहेत, त्यातल्या 5 ह्या दुकानं जी आहेत ती आमची दौलतनगर सोसायटीचीच आहेत. तर 200 मेंबर म्हणजे मेंबर्स आहेत किंवा तिकडचे ते सदस्य आहेत, त्याच्यापैकी 110 जणांनी आक्षेप नोंदवलेला आहे क्लस्टरच्या विरोधात.
आता सध्या जी दौलतनगरची कमिटी आहे ती तुमच्या सोबत आहे का?
खोपट एसटी कार्यशाळा अतिक्रमणाच्या विळख्यात अडकली आहे. कार्यशाळा दुरुस्तीसाठी येणाऱ्या एसटी बससाठी बनवण्यात आलेल्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहनं पार्क करण्यात येत आहेत. त्यामुळे एसटी महामंडळाच्या गाड्यांना कार्यशाळेत येण्या जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. हा रस्ता महामंडळाच्या ताब्यात असतानाही स्थानिक वाहनचालकांच्या दादागिरीचा एसटी कर्मचाऱ्यांना सामना करावा लागतोय. खोपट एक येथील एसटी आगार एसटी महामंडळाचे ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाचे आगार आहे. या आगारातून सातारा, सांगली, अहमदनगर, सोलापूर यासह राज्यातील इतर जिल्ह्यांसाठी एसटी बसची वाहतूक होते. जिल्ह्यातील व्यस्त आगार म्हणून ते ओळखलं जातं. या आगारातून इतर जिल्ह्यात जाणाऱ्या गाड्यांच्या तपासणी आणि दुरुस्तीसाठी आगाराजवळच कार्यशाळा आहे. जिल्ह्यातील बहुतांश गाड्या इथे तपासणी आणि दुरुस्तीसाठी येतात. त्यामुळे या ठिकाणी सतत एसटी गाड्यांची वर्दळ असते. त्यामुळे महामंडळाचा हा रस्ता त्यांच्या वाहनांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हा रस्ता चौपदरी आहे, मात्र त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणावर पानटपऱ्या, गॅरेजेसचं अतिक्रमण झालंय.
गॅरेजसमोर दुरुस्तीसाठी एसटी महामंडळाच्या रस्त्यावरच गाड्या उभ्या केल्या जातात. इतर स्थानिक लोकांकडूनही या रस्त्यावर अनधिकृतपणे वाहनं पार्क केली जातात. त्यामुळे एसटीचा हा चार पदरी रस्ता पार्किंगमुळे एक पदरी झालाय. त्यावरून दुरुस्तीसाठी येणाऱ्या गाड्या कार्यशाळेत घेऊन जाण्यास चालकांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागतोय. कार्यशाळेतून बाहेर येणारी एसटी गाडी आणि आता आत जाणारी एसटी गाडी एकाच वेळेला समोरासमोर आली तर कोंडी निर्माण होते. अशा वेळेला एका एसटी चालकाला त्याची गाडी मागे घ्यावी लागते. गाडी मागे घेत असताना इतर वाहन असेल तर रस्त्यावरील कोंडी आणखीन वाढते. त्यामुळे काही वेळातच या रस्त्यावर वाहनांची मोठी वाहतूक कोंडी होते. रस्ता महामंडळाच्या ताब्यात आहे, त्यावर इतर वाहनं अनधिकृतपणे पार्क केली जात आहेत. अशा वाहनांवर कारवाई करण्यासाठी आम्ही सुरक्षा विभागाला कळवतो, ते वाहतूक पोलिसांना कळवतात. तसंच अनधिकृत बांधकाम असेल तर सुरक्षा रक्षकांमार्फत ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडे तक्रार केली जाते. महिला आणि बालिकांवरील अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये पीडितांना जलद आणि प्रभावी न्याय मिळावा यासाठी महायुती सरकारनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. प्रत्येक पोलीस ठाण्यात आता एक संपर्क अधिकारी नेमला जाणार आहे, जो महिला पीडितांच्या प्रकरणांमध्ये विशेष लक्ष घालेल. बदलापूर येथील बालिका अत्याचार प्रकरणानंतर या निर्णयाचा घेतला गेलेला उद्देश म्हणजे महिलांवरील अत्याचारांच्या घटनांचा तपास अधिक प्रभावी आणि वेगवान व्हावा. यासह पीडित महिलेला तपासाच्या प्रक्रियेतून योग्य समन्वय मिळावा आणि न्याय मिळवण्यासाठी ती एकटी झुंज देण्याची वेळ येऊ नये यावर सरकारनं भर दिलाय. महायुती सरकारच्या मते अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये दोषसिद्धीचा टक्का कमी असल्याचं लक्षात घेऊन ही परिस्थिती बदलण्यासाठी आणि महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
सायबर विभागाच्या कार्यालयाचं अद्यापही उद्घाटनाला मुहूर्त नाही. पादचारी पुलाच्या बांधकामामुळे लोकल वेळापत्रकात बदल आणि मूलभूत हक्कांसाठी आदिवासींचं बेमुदत निर्णायक आंदोलन.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.